नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा मिनी ब्लॉग आहे आणि त्याच्यामध्ये मी मीशोवरून दोन टॉप मागवलेत आणि ते आलेले आहेत आणि एक टॉप मी घातला होता आणि त्यामध्ये व्हिडिओ पण केले. तर बऱ्याचशा अशा ताई मीशोवर सर्च करत असतात टॉप म्हणजे, पण हा आवडतात खरं, पण आल्यानंतर आवडत नाही, कारण का कापड वगैरे व्यवस्थित नसतं क्वचित एखाद्या प्रोडक्टचं, तर त्यामुळे आपल्याला म्हणजे असं उगाच घेतलं असं होतं. तर मी दोन टॉप मागवलेत आणि एक नंबर आणि प्राईस तर तुम्ही ऐकल्यानंतर मला खरंच खूप स्वस्त आहे. तर मी हा टॉप मागवला आणि ह्याच्यावर व्हिडिओसुद्धा मी केलेले आहे. तर हा टॉप बघू शकता, तर खूप छान आहे आणि ह्याच्यावर मी व्हिडिओ आणि लाईव्हसुद्धा घेतली होती. तर हा टॉप मी 216 रुपये आणि त्यावेळेस मीशो सेल चालू होतं त्यावेळेस घेतलेला आणि खूप छान आहे बरं का. जर तुम्हाला रेग्युलरसाठी घरामध्ये लागत असतील ना टॉप कुर्ती वगैरे तुम्ही घालत असाल तर खरंच खूप छान आहे, ते आपण रेग्युलर घरात यूज करू शकतो. तर नक्की ज्यांना आहे, खूप प्रोडक्ट आहेत म्हणजे ड्रेस व्हरायटी वगैरे खूप आहे त्याच्यामध्ये, कलर वगैरे, तर तुम्ही घेऊ शकता. आणि ज्यावेळेस सर्च करतो ना त्यावेळेस येतातच ते टॉप. आणि हा एक टॉप मागवला आहे, तर हा पण मस्त एकदम शिवलेस आहे, पण खूप छान आहे. तर असं आहे. तर काय झालं माहिती आहे काय, मी जरा साईज मोठी मागवली, मला वाटलं छोटी म्हणजे येऊ शकते एकदमच, तर ही लेस मोठी आली, तर आता तिला पण फिटिंग करून घेणार आहे. आणि कापड एकदम मस्त आहे बरं का, तर तुम्ही मागवू शकता आणि खरंच खूप छान आहे. आणि ही शॉपिंग होती माझी दोनच प्रोडक्टची. आणि व्लॉग वगैरे आता येतील, व्हिडिओ वगैरे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर जास्तीत जास्त श्वेताजीत व्लॉगला सर्वांनी सपोर्ट करा आणि याच्या पुढे व्लॉग व्हिडिओ कंटिन्यू येणार आहेत आणि खूप छान असणार आहेत. तर जास्तीत जास्त जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आणि आता जाणार आहे दवाखान्यात, कारण का सर्दी झालेली आहे, वातावरण पण पूर्ण असं थंड झाल्यामुळे सर्दी झाली मला, डोकं वगैरे. तर मग आता दवाखान्यात पण जाऊन येणार आहे, त्यामुळे ती पर्स आहे ना ती भरली होती, पण आता बोलू तुम्हाला दाखवावं ऑनलाईन मी प्रोडक्ट काय मागवलेत. आणि हे तुम्हाला प्रोडक्ट दिसणार सुद्धा आहे, तर तुम्ही नक्की लिंक मी शेअर करेन, फक्त कमेंट करा मला, तर मग मी शेअर करेन. नाहीतर तुम्ही ज्यावेळेस सर्च करता त्यावेळेस ह्या दोन कुर्ती येतातच ऑनलाईनमध्ये, तर तुम्ही मागवू शकता. पण त्यावेळेस सेल होतं त्यामुळे ह्याची प्राईस 255 आहे, पण खूप छान आहे आणि त्याची 216 आहे, पण खरंच एकदम मस्त. तर रेग्युलरसाठी छान आहेत आणि मी कायम सांगत असते, तर मी अशी शॉपिंग माझी चालू राहील कायमच, तर मी तुमच्यापर्यंत शेअरसुद्धा करणार आहे. आणि जे काही तुम्ही बघितलं व्हिडिओ वगैरे आल्या होत्या मध्येच, तर त्याचा काही जास्त विचार करू नका, ओके आहे, ठीक आहे, मी छान आहे. तर लाईव्ह बोलला होतात मला भाग्यश्री ताई बोलला की लाईव्ह घे म्हणून, तर बघेन ताई मी जमलं तर लाईव्हसुद्धा घेईन, पण टेन्शन कोणी घेऊ नका, मी खूप छान आहे, सुखरूप आहे, व्यवस्थित आहे. आणि याच्यानंतर व्हिडिओ वगैरे माझ्या येणार आहेत, तर जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग.